नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुशीलकुमार शिंदे यांनी तुतारी वाजवण्याचं केले आवाहन. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर उत्तर मतदारसंघाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा शेळगी इथं पार पडली. व्यासपीठावर महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणातून विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता टीकास्त्र केले. गेल्या वीस वर्षापासून सर्व काही आहे तसंच आहे, कोणतीही सुधारणा नाही झाली. जो माणूस सकाळी जाऊन सही करतो, दुपारी कॅन्टीनमध्ये जातो आणि संध्याकाळी घरी जातो, अशा माणसाला पाच वर्ष निवडून देणार का? का कधी डोळे उघडून हद्दवाढ बघितली नाही, सोयी सुविधा बघितल्या नाहीत, लोकांच्या पाण्याचा प्रश्न बघितला नाही, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांचं नाव न घेता केली. त्यामुळे आता महेश कोठे यांना निवडून द्या आणि विकासाची तुतारी वाजवा असं आवाहन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. यावेळी चाकोते, सुरेश पाटील, मनोहर सपाटे, नागेश वल्याळ, उदयशंकर चाकोते, भारती इपलपल्ली यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महेश कोटेंच्या सारखा एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे, आपल्या कॉर्पोरेशनमध्ये अभ्यासू अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे, त्याला देखील आपण एक दोनदा माघार घ्यायला लावली, त्यांचा पराभव केला. असं होतं कधी कधी, माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो, मग बाकीच्यांचं सोडून द्या. आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा वा, एक नंबर आहे म्हणतात ते. तसाच हा उत्साह कायम ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो, उमेदवार यशस्वी होतो. आज आज खरं म्हणजे महेशनी काम केलेलं आहे ते सांगतील, आपल्या सोलापूरला कसं पाणी आणलं, काय आपण केलं, त्याच्याकरता चाळीस वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील. आणि आता सुधारणेकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे, असले लोक लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं झगडणारे लोक, लोकांच्या करता झगडणारे लोक प्रतिनिधी पाहिजे. प्रणितीताई झगडते तुम्ही बघताना, ती कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितीताईला निवडून दिलंय तर ती प्रणिती आता खासदार झाली. आता त्यांच्या इथं हाताखाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय महाराष्ट्राच्या असेंब्लीमधली कामं होणार नाहीत. म्हणून कोठेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आपले प्रश्न सोडवून घेण्याकरता, दैनंदिन काम करण्याकरता म्हणून महेश कोठेंना निवडून द्याल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. येणाऱ्या वीस तारखेला महेश कोठेंचं चिन्ह आहे तुतारी, तर ती तुतारी ती तुतारी महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये वाजवण्याकरता म्हणून त्यांना पाठवूया आणि विजय तिथं लावूया, अशा प्रकारची प्रार्थना मी करतो आणि त्यांना वीस तारखेला निवडून देण्याची तुम्हाला विनंती करतो.